मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आता काही शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार नव्हे तर तब्बल नऊ हजार रुपये मिळणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आणि हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात तीन हप्त्यांमध्ये जमा होणार आहेत. पण ही योजना कोणत्या राज्यात लागू आहे आणि याचा लाभ कोणाला मिळणार याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान योजना ही केंद्र सरकारची एक खास योजना आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली, ज्या अंतर्गत छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये म्हणजेच प्रत्येकी दोन दोन हजार रुपये इतके थेट बँक खात्यात जमा होतात. ही योजना शेतकऱ्यांना शेतीसाठी बी बियाणे, खते किंवा इतर गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करते. पण आता एका राज्याने या योजनेला आणखीनच खास बनवलंय, ते कसं सांगते. तर ही आनंदाची बातमी आहे राजस्थानमधील शेतकऱ्यांसाठी. राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दिया कुमारी यांनी दोन हजार पंचवीसच्या राज्य बजेटमध्ये एक मोठी घोषणा केली आहे. त्या म्हणाल्या आहेत, आता राजस्थानमधल्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून मिळतीलच, मात्र त्यात राजस्थान सरकार आणखीनच तीन हजार रुपये जोडेल, म्हणजे एकूण नऊ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि हे पैसे तीन हप्त्यांमध्ये म्हणजे प्रत्येकी तीन तीन हजार रुपये थेट बँक खात्यात येतील. त्यामुळे ही घोषणा ऐकून राजस्थानमधील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता प्रश्न येतो, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार? तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, पीएम किसान योजनेचा लाभ हा फक्त पात्र शेतकऱ्यांनाच मिळतो. यासाठी काही अटी आहेत, जसं की शेतकऱ्याकडे त्याच्या स्वतःच्या नावावर शेतीची जमीन असायला हवी. दुसरं, शेतकरी छोटा किंवा अल्पभूधारक असावा, म्हणजे दोन हेक्टर पर्यंत जमीन त्याच्याकडे असायला हवी. तिसरं, शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असायला हवं. आणि सर्वात महत्त्वाचं, शेतकऱ्याची केवायसी पूर्ण केलेली असावी. पण काही लोकांना हा लाभ मिळणार नाहीये, जसं की माजी किंवा सध्याचे मंत्री, खासदार, आमदार यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्यांच्याकडे संस्थात्मक जमीन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे उच्च आर्थिक स्तरावरील शेतकरी कुटुंब असेल त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. त्याचबरोबर राजस्थानमधील शेतकऱ्यांना हे आणखीन तीन हजार रुपये मिळण्यासाठी त्यांनी पीएम किसान योजनेत नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. शेवटी काय, तर पीएम किसान योजनेअंतर्गत राजस्थानमधील शेतकऱ्यांसाठी ही नऊ हजार रुपयांची घोषणा खरंच एक मोठी भेट आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर लवकर नोंदणी करा आणि ई केवायसी पूर्ण करा. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम Maharashtra ला.